नमस्कार, मी सुरेंद्र मिश्रा, दिग्रस डिजिटल लाईव्ह मध्ये आपण सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. आपण पाहत आहात दिग्रस डिजिटल लाईव्ह, एक सर्वांगीण माहितीचं चॅनल. महाराष्ट्राचे मृदू व जलसंधारण मंत्री लोकनेते माननीय नामदार Shri संजय भाऊ राठोड यांनी मंत्रिपदाची शपथ घेतल्यानंतर त्यांचे दिग्रस येथे प्रथमच आगमन होत आहे. या निमित्तानं त्यांचा भव्य नागरी सत्कार सोहळा आयोजित करण्यात आलेला आहे. या निमित्तानं त्यांचे हार्दिक स्वागत. शुभेच्छुक Shri राहुल गाडे. वाशिम जिल्ह्याच्या मालेगाव तालुक्यातील श्री क्षेत्र डव्हा येथील श्री नाथ नंगे महाराज संस्थान विश्व मंदिर या संस्थांच्या वतीने दरवर्षीप्रमाणे याही वर्षी भव्य यात्रेचे आयोजन करण्यात आलेले आहे. गुरुवार दिनांक 30 जानेवारी ते 4 फेब्रुवारी 2025 दरम्यान ही यात्रा राहणार असून या काळामध्ये विविध अनुष्ठाने, धार्मिक कार्यक्रम होणार आहे. याशिवाय मंगळवार दिनांक 4 फेब्रुवारी अर्थात रथसप्तमीच्या दिवशी महाप्रसादाचे आयोजन देखील करण्यात आलेले आहे. या सर्व कार्यक्रमाचा लाभ घ्यावा असे आवाहन संस्थांच्या प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हणलेले आहे. आमच्या अशाच विविध घडामोडीसाठी आमचं चॅनल पाहत राहा. चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बेल आयकॉनचे बटन दाबायला विसरू नका.